के मंजिलों को छीन ले, आशाएं खिले दिल की, उम्मीदें हंसे दिल की, अब मुश्किल नहीं कुछ भी, नहीं कुछ भी।
जो आहे त्याच्यावर आधारित एक छोटंसं एकपात्री अभिनय. तर त्याची प्रस्तावना सांगतो अशी की एक गावाकडचा मित्र असतो आणि एक शहरामधला एक सुशिक्षित असा त्याचा मित्र, असे दोन मित्र एकत्र येतात आणि त्यांच्यामधला एक संवाद आहे तो या ठिकाणी एकपात्री अभिनयाच्या माध्यमातून सादर करताय. काही चुकलं तर क्षमा करा, कारण उद्या शेवटचा दिवस आहे. सुरू करतोय, सुरुवात करा. अरे तो पण छबड्या वाटतं. अरे हा भोळ्या दिसतोय. अरे बहुतेक भोळ्या असावा. भोळ्याच एक काय?
भोळ्या.
ए ए छबड्या, छबड्या दिसतोय. छबड्या छबड्या, ए छबड्या. अरे ए ए ए भोळ्या, ए भोळ्या, अरे भोळ्या, ए छबड्या. अरे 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 छबड्या, अरे लय दिवसानं कुठं गेलता दिसला नाही? अरे कोण मी ना? अरे मी तालुक्याच्या ठिकाणी गेलेलो. आणि ते रे गड्या कशा पाय? अरे तुला माहित नाही का, आपल्या तालुक्याच्या ठिकाणी डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांचा अंधश्रद्धा निर्मूलनाचा एक कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाला मी गेलो होतो. नरेंद्र दाभोळकर ते कोण रे? त्यांचा कसला आलाय कार्यक्रम काय? अरे तुला माहित नाही का, नरेंद्र दाभोळकर हे अंधश्रद्धा निर्मूलनासाठी काम करतात. आपल्या समाजामध्ये जे भोंदूबुवा आहे ते आपल्या अंधश्रद्धेचा फायदा घेतात, आपल्या अडाणी अशिक्षित असल्याचा फायदा घेतात आणि आपल्याला खूप त्रास देतात. आपल्या मनातल्या काही शंका असतील त्याची काही खोटी उत्तरं देतात आणि आपल्याला लुटतात, ठगतात. ते रे गड्या म्हणजे मला काही कळलं नाही. तर माझ्या मनात लई प्रश्न आहे, विचारू का? हे बघ विचार. आज तुला माहितीये का, काल आपला तो नामू भगत त्यानं म्हणून 12 गाड्या वडल्या. 13 गाड्या कसं कसं काय? अरे तुला नेमकं म्हणायचं आहे काय, जरा तू व्यवस्थित सांग. अरे 12 गाड्या भरगच भरुणी भगत त्याला ओढीत असे. अरे 12 गाड्या भरगच भरुणी भगत त्याला ओढीत असे. खरेच का रे दैवी शक्ती तेव्हा तेथे मिळत असे. जी जी रजी तेव्हा तेथे मिळत असे, तेव्हा तेथे मिळत असे. अरे बघ भोळ्या, म्हणून तुला सांगतोय की शाळेत जा. तू शाळेत येत नव्हतास ना. शाळेमध्ये लक्षात घे, नववीला न्यूटन नावाचा एक शास्त्रज्ञ आहे आणि त्याचा गतीविषयी एक नियम आहे की एखादी वस्तू जर गतिमान अवस्थेमध्ये असेल तर जोपर्यंत तिला आपण थांबवत नाही तोपर्यंत ती गतिमान अवस्थेमध्ये राहते आणि एकदा का ती थांबली तर तिला जोपर्यंत आपण गती देत नाही तोपर्यंत ती गतिमान अवस्थेमध्ये येत नाही. अरे तो जो नामू भगत आहे त्याच्या ज्या गाड्या आहेत त्या अगोदरच उतारावर असतात आणि एकदा का गाडी सुरू झाली तर ती थांबता थांबत नाही. ऐक. अरे 12 गाड्या भरगच भरुणी भगत त्याला ओढीत नसे.
एकदा का गती मिळाली, गाडी थांबता थांबत नसे. जी जी र जी, गाडी थांबता थांबत नसे, गाडी थांबता थांबत नसे. भोळ्या, आज मला अजून एक प्रश्न विचारू का? अरे विचार विचार विचार, काय तुला विचारायचं नेमकं सांग. अरे काल काल त्या माझ्या मित्राच्या, माझा जो मित्र आहे ना राम, त्याला त्याच्या मुलाला कुत्रा चावला. अरे अरे ठीक आहे चावलं, मग काय झालं? आणि त्याला त्या गावाच्या बाहेर विहीर आहे ना कुत्री, त्या कुत्री विहिरीवर नेलं. कुत्री विहिरीवर? अरे ते कशाला? त्याला डॉक्टरकडे न्यायला पाहिजे होतं ना, कुत्री विहिरीवर कशाला नेलं? अरे नाही, त्या ठिकाणी तिथे एक मंत्र तंत्र म्हणणारा, जादूटोणा करणारा होता बाबा होता आणि त्याने त्यातलं पाणी काढलं, त्याच्या अंगावर शिंपडलं. अरे मग तो बरा झाला का रे? नाही नाही नाही, तो बरा नाही झाला. अरे मग नेमकं तुला म्हणायचंय काय? अरे कुत्रा चावला माणसाला त्या कुत्री विहिरीचा गुण नसे. अरे कुत्रा चावला माणसाला त्या कुत्री विहिरीचा गुण नसे. कुत्र्यासारखे भोभो करतो का कुत्रा त्याच्या मणी वसे. जी जी र जी, का कुत्रा त्याच्या मणी वसे, कुत्रा त्याच्या मणी वसे. अरे भोळ्या, अरे तुम्हाला कधी कळणार आपलं विज्ञान किती पुढे गेलेलं आहे. अरे कुत्रा चावलेल्या माणसाला तुम्ही त्या कुत्री विहिरीवर कशाला घेऊन जाता? ऐक, अरे कुत्रा चावला माणसाला त्या कुत्री विहिरीवर नेऊ नको. अरे कुत्रा चावला माणसाला त्या कुत्री विहिरीवर नेऊ नको. लस रेबीज प्रतिबंधकही उपाय दुसरा शोधू नको. जी जी र जी, उपाय दुसरा शोधू नको, उपाय दुसरा शोधू नको. अरे छबड्या, हे तुझं नाही बरोबर आहे मित्रा, पण मला अजून एक विचारायचंय. मला रात्रीच्या वेळेला त्या स्मशानात जाताना मला लय भ्या वाटतंय. अरे पण तुला भीती का वाटते? अरे तिथं भूत खेत म्हणे नाचतात रात्रीच्या वेळेला. अरे तुला नेमकं म्हणायचंय काय, जरा नीट सांग जरा. अरे स्मशानात रात्रीच्या येळी भूते खेते नाचती. अरे स्मशानात रात्रीच्या येळी भूते खेते नाचती. डोक्यावरती घेऊन ज्वाळा भूते का नाचती. जी जी र जी, भूते का नाचती, भूते का नाचती. अरे भोळ्या, तू खरोखर खूप भोळा आहेस. अरे ऐक, तसं नसतं, नीट ऐक मी काय सांगतो. अरे भूते खेते जगात नसती, भ्रमबुद्धीचा खेळ असे. अरे भूते खेते जगात नसती, भ्रमबुद्धीचा खेळ असे. फॉस्फरस तो हाडा मधला तेव्हा तेथे जळत असे. जी जी र जी, तेव्हा तेथे जळत असे, तेव्हा तेथे जळत असे. ती सोड मित्रा, गेल्या आठवड्यात पितृ अमावस्या झाली. आज मला लय भ्या वाटतंय. काय झालं? अरे मी वाडी लावली माझ्या पूर्वजांना, पण काय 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 पण करता कावळा काय आला नाही आणि कावळा काय त्याला शिवला नाही. आता माझे मित्र माझ्या रुसले असतील ना. अरे भोळ्या, तुला नेमकं म्हणायचंय.
अरे रोज खिडकीवर येती कावळे, सर्व पित्रीला ना येती. अरे रोज खिडकीवर येती कावळे, सर्व पित्रीला ना येती. खरेच का रे आपल्यावरती पितर आपुले रुसताती? जी जी र जी, पितर आपुले रुसताती, पितर आपुले रुसताती. अरे भोळ्या, तुला कळणार नाही. अरे सर्व पितरी अमावस्येला सर्वच जण पितरांना जेवण घालतात. जरा नीट ऐक, मी काय बोलतोय नीट ऐक. अरे रोज असती भुके कावळे, अन्नासाठी येताती. अरे रोज असती भुके कावळे, अन्नासाठी येताती. सर्व पित्रीला खाऊन खाऊन कंटाळून ते लपताती. जी जी र जी, कंटाळून ते लपताती, कंटाळून ते लपताती. बघितलं छबड्या, तू लय हुशार आहेस, मला लय आवडलं. मी पण नरेंद्र दाभोलकरांच्या कार्यक्रमाला येणार तुझ्याबरोबर. हा काय? हा चल, येतो आता. हा चल चल.
कुछ भी नहीं, कुछ भी। आशाएं खिले दिल की, उम्मीदें हंसे, जन्नत से मुलाकात हो, कुछ भी हो मेरी हर दुआ, आशाएं खिले दिल की।